Bhandara जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील कातुर्ली गावात ग्रामपंचायतीच्या निष्काळजीपणाने एका चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सार्वजनिक विहिरीवर लोखंडी जाळी बसविण्याचा ठराव 2 वर्षापासून प्रलंबित राहिला होता आणि अखेर त्या निष्काळजीपणाची किंमत एका बालिकेला स्वतःच्या जीवाने चुकवावी लागली. Bhandara जिल्ह्यातील कातुर्ली गावात ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे मोठी दुर्घटना घडली. सार्वजनिक विहिरींवर लोखंडी जाळी बसविण्याचा ठराव 2 वर्षापासून वारंवार सभेत मांडला जात होता. मात्र काही सदस्यांच्या जाणून बुजून केलेल्या दुर्लक्षामुळे हा प्रस्ताव मंजूरच झाला नाही आणि अखेर त्याचा परिणाम एका निरागस चिमुरडीच्या मृत्यूच्या रूपाने समोर आला. उपसरपंच संघदीप देशपांडे यांनी संताप व्यक्त करत ग्रामपंचायतीवर थेट जबाबदारी टाकली. वेळीच लोखंडी ग्रिल बसवले असते तर हा अपघात घडला नसता, असा आरोप त्यांनी बोलताना केला. फक्त आरोपच नव्हे तर मृत मुलीच्या कुटुंबाला तात्काळ 50,000 रुपयांची मदत देण्याची मागणीही देशपांडे यांनी केली. अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. या प्रकारामुळे गावात संतापाची लाट उसळली असून ग्रामपंचायतीच्या गैरजबाबदार वर्तनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. News Xpress साठी भंडाऱ्यावरून आकाश नंदागवळी यांची बातमी.
आपल्या माहितीस्तव सांगू इच्छितो की मी सार्वजनिक विहिरीवरती जाळीची मागणी ही एक महिन्या अगोदरपासून नाही तर 2 वर्षापासून करत आलेलो आहोत आणि या अगोदर मी त्या पद्धतीच्या मासिक मिटिंगमध्ये ठराव पण घेतलेला होता. पण काही लाजा म्हणजे नाईलाजास्तव ग्रामपंचायत प्रशासन, त्यावेळीचे सचिव आणि सरपंच यांनी माझा ठराव अनेकदा बाहेर फेकण्यात आला आणि तरी पण नव्याने आता एक महिने, 1-2 महिने अगोदरपासून नवीन सचिव आपल्या ग्रामपंचायतीला रुजू झाले. त्यानंतर मी पुन्हा मासिक मीटिंगमध्ये हा ठराव मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना मागणी केली होती की गट ग्रामपंचायत कातुर्ली आणि सोमनाळा ह्या दोन्ही गावावर सार्वजनिक जे काही विहिरी आहेत त्या विहिरीवरती लोह्याच्या जाळ्या बांधण्यात यावा. पण मात्र आजपर्यंत कुठल्याही या पद्धतीच्या प्रशासनाने म्हणजे ग्रामपंचायत प्रशासनाने अजूनपर्यंत त्याच्यावर कारवाई केलेली नाही. त्या बदल्यात काल आपल्या गावामध्ये एक लहानशा मुलीचा जीव गेला आणि त्याच्यामध्ये ती मृत्युमुखी पडली. याला मी सरळ म्हणेल की याला ग्रामपंचायत प्रशासन कातुर्ली जबाबदार आहे. कदाचित आपण याच्या अगोदर गट ग्रामपंचायत कातुर्लीच्या वतीने विहिरीवरती जर जाळी लावली असते तर एका मुलीचा मृत्यू झालेला नसता आणि याला ग्रामपंचायतच जबाबदार आहे. आणि त्याच पद्धतीने मी पुन्हा आपल्या मागणी ग्रामपंचायतच्या म्हणजे एक सरपंच म्हणून, उपसरपंच म्हणून मी मागणी इच्छितो की याला ग्रामपंचायत जबाबदार असल्यामुळे संबंधित ज्यांची मुलीचा काल जीव गेला त्या व्यक्तीला मी माझ्या वतीने ग्रामपंचायतला 50,000 रुपयाची मागणी करीतो.
तर
Bhandara के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त Bhandara वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद Bhandara की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.